लातूरनंतर आता बीडमधून शेतकऱ्याची वेदनादायी परिस्थिती समोर आली आहे. केज तालुक्यातील भाटुंबा गावातील अल्पभूधारक शेतकऱ्यानं स्वतःच्या खांद्यावर जू घेत नांगरणी केली आहे. शेतकरी नामदेव मोरे यांनी बैलजोडी नसल्यामुळे स्वतः ही नांगरणी केली आहे. त्यांच्या या संघर्षात पत्नीही खांद्याला खांदा लावून मदत करताना दिसते. लातूरच्या घटनेनंतर आता केजचा हा व्हिडिओ समाजाला अंतर्मुख करणारा आहे.
ह्या गावात येऊन मला वीस पंचवीस वर्ष झालं.
आणि
आज पाचवं साल आहे साहेब ही अ, कोळपणी करून. बैल बारदाना लोकांनी ट्रॅक्टर निघाल्यापासून मोडल्या गेलं. कुणाकडे आहे, कुणाकडे नाही, कुणाकडे ट्रॅक्टरवाले आहेत, ट्रॅक्टरवाल्यालाच कोळपे जोडत्यात, हाणत्यात. हाना आमचं म्हणलं की किराया मागत्यात, पोट भरायचं का किराया द्यायचं, म्हणून आपलं हे बिचारा सावरगावचं आहे, त्यांच्या हातापाया पडून आपलं चार रोज कामाला जायचं, आणायचं, त्यांच्याकडून करून घ्यायचं. पुन्हा राहिलेले पैसे अजून आपलं पोट भरीत भरीत कामाला जाऊन फेडायचं. असली परिस्थिती आहे.